हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपलं banjara girl या चॅनलमध्ये. सगळ्यांना जय सेवालाल. तर ना आज मला मिसळपाव बनवायचं होतं, त्यामुळं मी मिसळपाव बनवण्यासाठी तयारी केलेली आहे. तर मी अगोदरच वाटण बनवून घेतलं आहे बघा. म्हणजे अगोदर तुम्हाला कढई अशी दिसत असेल ना, त्यामध्ये मी तेल टाकून थोडंसं कांदा, आपला खोबरं आणि थोडंसं टोमॅटो आणि लसूण मी थोडा थोडा हलकासा भाजून घेतल्यानंतर ना ते मिक्सरमध्ये वाटण करून घेतले. तर आता मी ही मिसळ आहे ना, मी कोरोनाच्या पिरियडमध्ये शिकू शिकलेली आहे बघा. काहीतरी काहीतरी रोज बनवून खात होते आणि बाहेर काहीच भेटत नव्हतं, त्यावेळी मी ही शिकलेली आहे रेसिपी. तर ते थोडंसं तेल टाकलं आहे मी त्यामध्ये, नंतर ना वाटण टाकून घेतलं आहे आणि नंतर ना थोडासा कढीपत्ता टाकला आहे, खोबरं टाकलं आहे, मस्तपैकी प तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाला चांगला परतला ना, तेल सुटलं ना, मग समजायचं की मसाला आपला व्यवस्थित झालेला आहे. तर मी मटकीची उसळ मटकीची उसळ ही करून मिसळ बनवणार आहे. कोण कोण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी मिसळ बनवतात. तर मग मी हे मस्तपैकी परतून घेतले, त्यामध्ये टाकला थोडासा गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला आणि धने पावडर आणि मस्तपैकी आपला मसाला परतून घेतला आहे. खूप काही शिकले ते त्या पिरियडमध्ये आपण, काहीच बाहेर भेटत नव्हतं, नवीन नवीन रेसिपी ट्राय करत होते. अशीच ही रेसिपी पण ट्राय केली, एकदा एकदा केली, मस्त झाली. नंतर ना मग शिकले, मग सारखं सारखं बनवली, सर्वांना आवडली, मग म्हणून म्हटलं आज तुमच्यासोबत पण शेअर करावं. मग नंतर ना मी हे कुकरला लावून घेतलेली होती मटकी, हे जास्त नाही, एक शिट्टी काढली होती, त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून शिट्टी काढून घेतलेली, पाणी टाकून. आणि ते नंतर ना त्यामध्ये मसाला चांगला परतल्याच्या नंतर ना ते पूर्ण त्यामध्ये गरम पाणी आणि ते मटकी ॲड केली. नंतर ना आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा कट आपण घ्यायचा, जास्त पातळ मिसळ चांगली लागते, मला तर तशीच आवडते. तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकले आणि नंतर ना मीठ टाकलं, व्यवस्थित उकळी येऊ दिली आणि मग आपण पावासोबत खाणार आहेत मिसळ. त्यामध्ये थोडंसं फरसाण ॲड करायचं. आपली मिसळ कशी झाली?